लोकसभा निवडणुकीतील फैजाबाद मतदारसंघातील पराभवानं भाजपला मोठा धक्का बसलेला आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये येथील निकालाची चर्चा होताना दिसते. आता चर्चा या संदर्भात की फैजाबाद हा जो मतदारसंघ आहे इथे अयोध्येतील ram mandir आहे. देशभरातील बहुमत मिळालेलं असलं तरी सुद्धा येथील पराभव हा सत्ताधाऱ्यांच्या जिव्हारी लागणार आहे. इतर जागेवरून झालेला कोणताही पराभव आणि इथे झालेला पराभव ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. येथील पराभवामागं इतर अनेक कारणं सांगितली जात असली तरी सुद्धा तेथील आधीचे खासदार lallu singh यांची स्थानिक मुद्द्यांसंदर्भातली निष्क्रियता आणि घटनादुरुस्ती संदर्भात त्यांनी केलेलं वक्तव्य हे प्रमुख मुद्दे त्यांच्या अंगाशी आलेले दिसून येत आहेत. याच्या सोबतीनं राम मंदिराच्या भव्यतेनं बाहेरचे लोक म्हणजे अयोध्येच्या बाहेरचे लोक जरी मंत्रमुग्ध झालेले असले तरी सुद्धा तेथील स्थानिक गैरसोयीमुळे स्थानिक नागरिक नाराज होते. संपूर्ण विषय काय आहे हे आज आपण समजून घेऊयात. तसेच अयोध्येमधील स्थानिक जनतेचा रोष नेमका काय होता तेही जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भाजपचे lallu singh हे या ठिकाणी उभे होते, त्यांना चार लाख नव्याण्णव हजार सातशे बावीस मतं मिळाली आहेत. तर समाजवादी पक्षाचे उमेदवार avdhesh prasad यांना पाच लाख चोपन्न हजार दोनशे एकोणनव्वद मतं मिळालेली आहेत. म्हणजे चोपन्न हजार पाचशे सदुसष्ट मतांनी सपाचे उमेदवार जे आहेत avdhesh prasad यांचा विजय झालेला आहे. भाजप गेली तीन दशकं राम मंदिराच्या नावावरती राजकारण करत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. नव्वदच्या दशकामधली रथयात्रा असू द्या, बाबरी मस्जिद पाडणं असू द्या, ते तिथपासून राम मंदिराचं झालेलं भूमिपूजन, त्याच्यानंतर रामलल्लाचा झालेला अभिषेक, या सगळ्या घडामोडी ज्या आहेत ह्या गेल्या तीन दशकामध्ये घडलेल्या आहेत. मात्र राम मंदिराच्या उभारणीनंतर अवघ्या चार महिन्यातच भाजपने फैजाबाद लोकसभेची जागा जी आहे ती गमावलेली दिसून येते. आता ही फैजाबाद सीट तीच आहे जिथे अयोध्या आहे आणि जिथे मार्चमध्ये ram mandir बांधलं गेलेलं आहे. किंबहुना अयोध्येतील राम मंदिराच्या उभारणीला केंद्रस्थानी ठेवूनच दोन हजार चोवीसच्या निवडणुका भाजपा लढत होती. याच मुद्द्यावरती ते संपूर्ण देशभरामध्ये मतं मागत होते आणि याचाच एक भाग म्हणून दलितांच्या मतांसाठी तेथील विमानतळाला महर्षी वाल्मिकी यांचं नाव देण्यात आलं. अयोध्येमध्ये सर्व विकास कामं करून सुद्धा तेथे भाजपचा पराभव झालेला आहे, हा एक तिथला महत्त्वाचा मुद्दा. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने अयोध्या जिल्ह्यातील दोन विधानसभेच्या जागा सुद्धा गमावलेल्या होत्या. म्हणजे ही सर्व गोष्ट जी आहे दोन हजार बावीस पासूनच सुरू झालेली होती. समाजवादी पार्टीने गोसाईगंज आणि मुल्कीपूर हे ताब्यात घेतलेलं दिसून येते तिथल्या विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस. दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने ह्या जागा जिंकलेल्या होत्या. विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने राम मंदिराच्या उभारणीवरती लक्ष केंद्रित केलं आणि सपा जी आहे ते अयोध्येतील लोकसभेची जागा जिंकण्याच्या तयारीला लागून घेतलं आणि ते त्याच्यामध्येच व्यस्त राहिले. आणि भारतीय जनता पार्टीने समाजवादी पार्टीकडं किंवा त्यांच्या इतर मुद्द्यांकडे दुर्लक्ष केलं, कारण की त्यांना आत्मविश्वास असा होता की राम मंदिराचा मुद्दा हा त्यांच्यासाठी पुरेसा आहे निवडणूक जिंकण्यासाठी. मतांची टक्केवारी जर का बघितली तर आपल्याला लक्षात येईल दोन हजार चौदामध्ये भाजपला इथं अठ्ठेचाळीस पॉईंट शून्य आठ टक्के आणि समाजवादी पार्टीला वीस पॉईंट चार तीन टक्के मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला अठ्ठेचाळीस पॉईंट सहा सहा टक्के मतं आणि समाजवादी पार्टीला बेचाळीस पॉईंट सहा सहा टक्के मिळालेले होते. या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस चार पॉईंट आठ पाच टक्के मतांच्या घसरणीसह भाजपा अडोतीस पॉईंट तीन एक टक्के तर समाजवादी पार्टी पाच पॉईंट नऊ पाच टक्क्यांच्या वाढीसह अठ्ठेचाळीस पॉईंट पाच नऊ टक्क्यांवरती पोहोचलेला आहे. म्हणजे हळूहळू समाजवादी पार्टीनं या ठिकाणी लीड घेतल्याचं दिसून येते. इथे लढत असलेले lallu singh हे तेच आहेत जे म्हणाले होते की केवळ दोनशे बहात्तर जागा जर का लोकसभेसाठी मिळाल्या तर सरकार स्थापन करता येईल, पण जर का घटना बदलायची असेल, घटनेमध्ये जर का दुरुस्ती करायची असेल तर दोन तृतीयांश जागांची आवश्यकता आहे. आणि त्यांचं हेच विधान बीजेपीवरती बुमरँग झालेलं आहे असं सांगितलं जाते. इव्हन महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच विधानाचा आधार घेत पराभव झाकण्याचा प्रयत्न केला जातोय. आता हे इतर मुद्दे जरी चर्चेत येत असले तरी सुद्धा राजकीय विश्लेषकांचं जर का म्हणणं बघितलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपचा अति आत्मविश्वास त्यांना नडलेला आहे. faizabad lok sabha मतदारसंघामध्ये येणाऱ्या पाच पैकी चार विधानसभा मतदारसंघावरती भाजपचं नियंत्रण आहे. अवधेश प्रसाद हे मिल्कीपूरचे एकमेव आमदार होते. राम मंदिराचे उद्घाटन आणि तेथे उभारल्या जाणाऱ्या कॉरिडॉरबाबत भाजपमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवातीपासून उत्साह होता. पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा अति आत्मविश्वासामध्ये वावरत होते, पण ग्राउंडवरती काम न करता याच मुद्द्याला धरून राहिल्यामुळं त्यांचा पराभव झाल्याचं दिसून येतं आणि आजचा निकाल समोर आल्याचं सांगितलं जातंय. आता ही झाली सर्व मुद्द्यांची एक बाजू, म्हणजे भारतीय जनता पार्टी फक्त ram mandir या एकाच मुद्द्यावरती विसंबून राहिली आणि राम मंदिराच्या निमित्ताने इतर जी काही त्यांनी विकास कामं केली त्या मुद्द्यांवरती विसंबून राहिली. पण याची दुसरी बाजू जी आहे ती आहे अयोध्येतील स्थानिकांची, स्थानिक मुद्द्यांची. विकासाचा फटका ज्यांना बसला त्यांच्याकडे या निवडणुकीमध्ये लक्ष दिलं गेलं नाही, त्यांची कैफियत ऐकून घेतली गेली नाही असं सांगितलं जातंय. भाजपने अयोध्येमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं केली का? तर हो, निश्चितपणे केली. केवळ अयोध्येतच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये राम मंदिराचं उद्घाटन आणि तिथं जी काही विकास कामं केली याचा प्रचार केला गेला. पण ग्राउंड रियालिटी ही वेगळी होती, त्या ठिकाणी वेगळंच काहीतरी सुरू होतं. अयोध्येतील स्थानिक लोकांचा मोठा वर्ग या विकासाच्या नावाखाली उद्ध्वस्त झाला आणि तो उद्ध्वस्त झाल्यामुळे बीजेपीवरती नाराज होता. या विकासाची किंमत त्यांनाच मोजावी लागली. भूसंपादन आणि नुकसान भरपाईचा जो मुद्दा आहे तो स्थानिक व्यापाऱ्यांनी वारंवार उपस्थित केला, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. ठिकठिकाणी बॅरिकेड्स उभारले गेले, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात राहिला. यासोबतच वेळोवेळी रस्त्यांचे डायव्हर्जन्स जे आहेत ते बदलले गेले. व्ही I P संस्कृती या ठिकाणी आली होती, ज्याच्यामुळं स्थानिक लोक जे आहेत ते नाराज होते. त्यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी स्थानिक खासदारांना भेटायचं होतं, त्यांना त्यांचे मुद्दे समजून सांगायचे होते, पण स्थानिक खासदार हे कायमच not reachable राहिले. आणि त्यांचा जो भर होता बीजेपीचा तो होता कशावरती? ram mandir, केलेली विकास कामं आणि स्थानिक मुद्द्यांकडे त्यांनी लक्ष दिलं नाही आणि स्थानिक राजकारण हे स्थानिक मुद्द्यांच्या भोवतीच फिरत राहिलं, हे आता निकालातून स्पष्ट झालेलं आहे. परिसरातील स्थानिक समस्यांवरती चर्चा झालीच नाही. मंदिर आणि विमानतळाच्या आजूबाजूला होत असलेल्या भूसंपादनामुळे अयोध्येतील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. म्हणजे बघा, शहरामध्ये चौदा किलोमीटर लांबीचा रामपथ तयार करण्यात आलेला आहे, भक्तिमार्ग बनलेला आहे, राम जन्मभूमी मार्गही बनलेला आहे. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर का रस्ते बनलेले असतील तर त्याच्या निर्माण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरं पाडण्यात आली, दुकानं पाडण्यात आली, जे जे त्या रस्त्याच्या आजूबाजूला होतं ते सर्व पाडण्यात आलं आणि ज्यांची ज्यांची इथं घरं पडली, दुकानं पडली त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. ज्यांच्याकडे कागदपत्र होती फक्त त्यांनाच नुकसान भरपाई मिळालेली आहे. असेही काही लोक आहेत की ज्यांचं तिथं गेल्या दोनशे वर्षापासून दुकान होतं, परंतु त्यांच्याकडं त्या संदर्भातली कोणतीही कागदपत्र नव्हती. मग दुकान जरी पाडण्यात आलेलं असलं तरी सुद्धा नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही, ज्याच्यामुळे स्थानिक लोकांमध्ये नाराजी आहे. यासोबतच जर का एखाद्याचं दुकान मोठ्या साईजचं आहे, ते रोड वाइंडिंगमध्ये पाडलं गेलेलं आहे, तर त्याच्या बदल्यामध्ये जे काही दुकान मिळालं ते फार छोट्या साईजचं मिळालं. ज्यांची घरं पाडली गेली त्यांना मूळ एरिया सोडून सहा सात किलोमीटर लांब जाऊन कुठंतरी घरं देण्यात आलेली आहे, ती सुद्धा जागा चांगली नाही आणि तिथं इतर बेसिक सुविधा सुद्धा उपलब्ध नाही आहेत. lallu singh यांच्या विरोधात अयोध्या भागातील लोकांमध्ये एक अँटी इन्कम्बन्सी सुद्धा होती. म्हणजे दोन हजार चौदामध्ये तेच खासदार होते, दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा तेच खासदार होते आणि त्यांच्या एकूणच कामासंदर्भात तिथल्या स्थानिकांमध्ये नाराजी होती. राम मंदिराच्या बांधकामामुळे लोकांचा रोष निर्माण झाला, कारण की सरकारनं मंदिर परिसराच्या आसपासमध्ये जे रस्ते रुंद करण्यासाठी, पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये घरं पाडली, खरं त्यांना घरं दिली लांब, पण त्या लोकल ठिकाणी रस्त्यासोबतच इतर ज्या पायाभूत सुविधा निर्माण होणं गरजेचं होतं त्या निर्माण झालेल्या दिसून येत नाहीयेत. याच्या सोबतीने खासदार lallu singh यांच्यावरती अयोध्या भागामध्ये जमीन खरेदी करून ती चढ्या भावाने विकल्याचा सुद्धा आरोप केला गेला. अयोध्येतील जमीन खरेदी विक्रीचे मुद्दे सुद्धा तिथे फार पॉप्युलर झालेले दिसले. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा सुद्धा वेळोवेळी आरोप करण्यात आलेले आहेत. रस्ता रुंदीकरण करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये पैशांची उधळपट्टी करण्यात आली असा आरोप केला गेला. व्यापाऱ्यांना योग्य मोबदला तर मिळालाच नाही आणि हेच भाजपच्या पराभवाचं सर्वात महत्त्वाचं कारण ठरलं. अयोध्या हाय प्रोफाईल झाली, म्हणजे संपूर्ण देशाचं लक्ष, संपूर्ण जगाचं लक्ष अयोध्येवरती होतं. पण भाजपने तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांच्या समस्या ज्या आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्याच्या पाठोपाठ सरकारी अधिकाऱ्यांनी सुद्धा स्थानिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष केलं, ज्याच्यामुळे लोकांचा भ्रमनिरास झाला आणि त्याची परिणती या लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये दिसून आलेली आहे. जर का आपण नीट बघितलं तर आपल्या लक्षात येईल, व्यापारी, दुकानदार हा भाजपचा कोर मतदार आहे.
अयोध्येच्या निर्माण प्रक्रियेमध्ये ज्यांचे ज्यांचे दुकानं पडली त्यांना आश्वासन देण्यात आलेलं होतं की दुकानाच्या बदल्यामध्ये दुकान देण्यात येईल, पण ते आश्वासन पूर्ण झालं नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा हा मतदार त्यांच्यापासून दुरावल्याचं दिसून येते. आता निकाल लागलेला आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर तिथे समाजवादी पार्टीच्या उमेदवाराचा विजय झाल्यानंतर अयोध्येमधला फुटफॉल सुद्धा कमी झाल्याचं दिसून येते. म्हणजे अगोदर त्या ठिकाणी जे रिक्षा चालक होते, जे दिवसाला आठशे ते हजार रुपये कमवत होते, आता त्यांना दोनशे ते अडीचशे रुपये मिळणं सुद्धा अवघड झाल्याचं दिसून येते. आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथे वस्तू महाग मिळत आहेत, इथं इतर ज्या बेसिक ॲम्युनिटीज ज्या आहेत त्या सुद्धा महाग मिळत आहेत. आणि ज्या पद्धतीने तिथे भाविकांचा लोंढा येतोय तितक्या वेगाने तिथे ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या विकसित झाल्या आहेत. रस्ते आहेत का? आहेत, पण इतक्या मोठ्या पब्लिकला सामावून घेण्यासाठी ज्या इतर पायाभूत सुविधा लागतात त्या तिथं डेव्हलप झालेल्या नाहीत. ही तिथली वास्तविकता आहे जी सध्या वारंवार समोर येताना दिसते आणि याचं उत्तर जनतेने त्यांच्या मतदानातून दिल्याचं दिसून येते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.